नमस्कार मित्रांनो, भाजपाकडून येत्या लोकसभेच्या निवडणुकीत चारशे पारचा जो फुटका ढोल बडवण्यात येतोय त्याचा आवाज फार क्षीण झालाय. वरवर जरी पाहणी केली तर स्पष्टपणे दिसून येतंय की भाजपाला बहुमताचा आकडा गाठणं सुद्धा मुश्किल आहे. महाराष्ट्रात घडवून आणलेल्या फोडाफोडीमुळे शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्या पारड्यात सहानुभूतीचं वजन पडलंय. त्यामुळे महाराष्ट्रात भाजपाची पिछेहाट होणार. बिहारमध्ये नितीश कुमार यांनी तोंड उघडलं नसलं तरी त्यांच्यावर असलेला दबाव जनतेच्या नजरेतून सुटलेला नाही. कारवाईची भीती, जेलची भीती, भवितव्याची भीती अशा भीतीच्या ओझ्याखाली राहून इच्छा नसतानाही भाजपाबरोबर घरोबा करावा लागणे ही फार कठीण गोष्ट आहे. बिहारची जनता तरी लोकशाहीची ही गळचेपी सहन करणार का? तेजस्वी यादव यांचा बिहारमधील प्रभाव संपवणं भाजपाला कसं जमणार? त्यामुळे बिहारमध्ये सुद्धा भाजपाला घवघवीत यश मिळू शकत नाही. उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टी आणि काँग्रेसच्या माध्यमातून अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांना स्वतःच्या ताकदीशिवाय मागास जातींच्या मतांची जुळ जुळवाजुळव जर जमली तर भाजपाचा जुमलेबाजीचा डोलारा तग धरू शकणार नाही. याशिवाय झारखंड, छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश येथूनही काँग्रेस व इंडिया आघाडीच्या हाताला काही ना काही यश मिळणारच आहे. प्रचलित मीडियाने भाजपाचा कितीही गाजावाजा केला तरी राहुल गांधीच्या भारत जोडो न्याय यात्रेचा प्रभाव मीडिया लपवू शकत नाही. कोंबडं झाकलं म्हणून सूर्य उगवायचा राहत नाही अशी म्हण प्रचलित आहेच. पंजाब, दिल्ली, हरियाणा, गुजरात येथे भाजपा काय एक हाती सत्ता घेऊ शकते काय? तिथलं मतदान काय एक हाती मिळू शकतं काय? ईशान्य भारतातून म्हणजे मणिपूर, मेघालयपासून ओरिसापर्यंत भाजपाचा विरोधाचा उद्रेक होऊ शकतो. पश्चिम बंगाल अजूनही भाजपासाठी दिवा स्वप्नच आहे. दक्षिण भारताचा विचार केला तर भाजपाच्या नकाशात कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू, केरळ ही राज्ये दिसतसुद्धा नाहीत. येथे भाजपाच्या वाट्याला मोठा शून्य येऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये भाजपा प्रणित एन डी ए आघाडी नेमकं कशाच्या जीवावर चारशेचा चारशे पारचा दावा करत असेल? अर्धवट संसद भवन, अर्धवट राम मंदिर, अर्धवट राष्ट्रवादी, अर्धवट शिवसेना, सगळंच अर्धवट, तरीही एवढा कॉन्फिडन्स, अब की बार चारशे पार. मग हे सगळं बघितल्यावर ई व्ही एमवर नजर येऊन स्थिरावते. कुछ तो गडबड है. तरीही E D, C B I, I T एवढंच काय, निवडणूक आयोगाला सुद्धा स्वतःच्या तालावर नाचवणारी भाजपा एन डी एच्या माध्यमातून जर चारशे पारचे स्वप्न बघत असेल तर इतर पक्षांची फोडाफोडी, विरोधी पक्षातल्या नेत्यांवर धडक कारवाई, सामान्य जनतेच्या मुख्य प्रश्नांना बगल देऊनही मेनस्ट्रीम मीडियामध्ये स्वतःचा अतोनात गाजावाजा करून घेणे हे भेदरलेल्या मानसिकतेचे लक्षण आहे काय? उत्तर मिळणार. येणारा काळ ही सगळी उत्तरं देणार हे नक्की. धन्यवाद.